आता महत्त्वाची बातमी समोर येते. गेले कित्येक महिने अलमट्टी धरणाची उंची वाढवण्यासंदर्भात वाद सुरू आहे. यावर आता जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी महत्त्वाची माहिती दिली आहे. कर्नाटकने अलमट्टी धरणाची उंची वाढवल्यास kolhapur आणि सांगली जिल्ह्यातील नदीकाठावरील जिल्ह्यांना किती फटका बसेल याचा अभ्यास करण्याची जबाबदारी राज्य सरकारने रुरकी येथील राष्ट्रीय जलविज्ञान संस्थेवर दिली आहे. या संस्थेचा अहवाल आल्यानंतर राज्य सरकार अलमट्टी धरणाच्या उंचीबाबत आपली भूमिका जाहीर करेल, अशी माहिती जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिली. तसंच लवादानं डिसेंबर दोन हजार दहा मध्ये दिलेल्या निवाड्यात या धरणाची उंची वाढवण्यास मान्यता दिली होती, पण त्याच्या विरोधात आंध्र प्रदेश आणि तेलंगणा सरकारने सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केल्यानंतर न्यायालयाने लवादाच्या निर्णयाला स्थगिती दिली असून ही स्थगिती अद्याप कायम असल्याचे ते म्हणाले.
तेलंगणा राज्य ज्यावेळी स्वतंत्र झालं तर त्यांनी सांगितलं की या लवादाचा निर्णयाचा परिणाम आमच्या राज्यावर सुद्धा होणार आहे. आता मी नवीन राज्य असल्यामुळे याचं पुनर्विलोकन झालं पाहिजे अशी त्यांची मागणी होती आणि त्या मागणी अनुसरून माननीय सर्वोच्च न्यायालयानं आता त्या निवाड्याला स्थगिती दिलेली आहे आणि त्यामुळे या स्थगितीमुळे कुठल्या प्रकारची याच्यामध्ये अधिसूची केंद्र सरकारनं काढलेली नाही आहे.